हाय हॅलो नमस्कार, मी आहे प्रिया आणि माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि माझ्या चॅनलवरती येऊन तुम्ही व्हिडिओ पाहत आहात त्यासाठी धन्यवाद देते. तर आज आपल्याला de Tan pack तयार करायचा आहे आणि de Tan pack काय असतो आणि तो लावणं गरजेचं आहे का? हो, अगदी गरजेचं आहे. कारण आपण जेव्हा घराच्या बाहेर जातो आणि सूर्याच्या अतिनील किरणांच्या संपर्कात येत असतो, चेहऱ्याला आपण कितीही स्कार्फने कव्हर केलं तरीही काही प्रमाणात आपली स्किन डॅमेज होत असते आणि ती स्किन डॅमेज झालेली आपल्याला रिपेअर करण्यासाठी de Tan pack हा लावायचा असतो आणि तो अगदी आठवड्यातून एकदा लावायचा आहे. आणि तो पॅक आपण चेहऱ्यावरती आणि शरीरावरती कुठेही कोणत्याही भागावरती लावू शकतो, फक्त त्याचा अगोदर पॅच टेस्ट करणं गरजेचं आहे. तुम्हाला जर खाज पुरळ किंवा इचिंग जर होत नसेल इथे लावल्याच्या नंतर तर तुम्ही सहज हा पॅक लावू शकता. चला व्हिडिओला जास्त न लांबवता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. त्या अगोदर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चला व्हिडिओला स्टार्ट करू. पहिला इंग्रेडियंट आपला इथे बेसन पीठ आहे. त्यानंतर दही घालायचं आहे. त्यामध्ये कमी जास्ती क्वांटिटी झाली तरी काहीच हरकत नाही, जशी आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे त्यानुसार आपल्याला इंग्रेडियंट्स टाकायचे आहेत. त्यानंतर कॉफीचा सॅशे घेतलेला आहे, यामधली अर्धी ते पाऊण सॅशे मी कॉफी घेतलेली आहे. घरी दळलेली हळद आहे, दोन ते तीन चिमूट टाकलेली आहे हळद आणि त्यामध्ये लिंबाचा रस टाकलेला आहे दोन ते तीन थेंब, जास्त थोडासा घेतला एक चार पाच थेंबापर्यंत आपण घेऊ शकतो. त्या लग त्यानंतर लगेचच आपल्याला मध घ्यायचा आहे, एक ते दीड चमचा मध घालायचा आणि छान अशी याची स्मूथ पेस्ट करायची आहे. कन्सिस्टन्सी आपल्याला स्मूथ भेटेपर्यंत यामध्ये आपण दही वाढवू शकतो किंवा मध तर घातलेलाच आहे आपण, रोज वॉटर आपण टाकू शकतो आणखीन यामध्ये. आणि पाहू शकता तुम्ही पूर्ण फेटून घेतल्याच्या नंतर कन्सिस्टन्सी या प्रकारची झालेली आहे. चला आपण चेहऱ्याला अप्लाय करायला घेऊ. आता चेहरा इथं स्वच्छ धुवून आलेली आहे, मी काहीही चेहऱ्यावरती अप्लाय केलेलं नाहीये. छान असा स्मूथ पेस्ट तयार केलेली आपण पूर्ण स्किनला लावून घेणार आहोत. स्वच्छ अगोदर हँडवॉश करायचा आणि त्या स्वच्छ हातांनी आपल्या चेहऱ्यावरती पूर्ण स्मूथ पेस्ट ही अशी लावून घ्यायची आहे. डोळ्याच्या थोडंसं खालीच घ्यायचं, जास्तही जवळ घ्यायचं नाही आणि चेहऱ्यावरती पूर्ण अप्लाय करून घेते मी आता. चेहऱ्यावरती पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला हा लेप लावून ठेवायचा आहे आणि त्यानंतर स्वच्छ पाण्यानं धुवायचा आहे.
वीस मिनिटानंतर मी चेहरा स्वच्छ पाण्याने धुतलेला आहे. पाहू शकता पहिल्या वेळेसच किती सुंदर असा रिझल्ट आलेला आहे. आठवड्यातून एकदा नक्की ट्राय करा. लगेचच मॉइश्चरायझर मी इथं लावत आहे, कारण कोणताही पॅक लावल्याच्या नंतर स्किनला ड्राय करत असतो आणि तेच ड्रायनेस घालवण्यासाठी आपल्याला मॉइश्चरायझर लावणं फार गरजेचं असतो. आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. सबस्क्राईब करा चॅनलला. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.